नमस्कार मित्रांनो, आपण आलोय आता माझ्या स्टुडिओमध्ये. स्टुडिओमध्ये तर कोणीच काही करत नाही. आई सुद्धा झोपून गेली.
नाही पाठवतं.
कुठं?
येतं.
हा, इथं ठेवायची ना पाय. आई सुद्धा म्हणती इडं पाय ठेवून गोदडीमध्ये. ती आमची आजी झोपती इडं.
देऊ का 15ला?
नको.
आता.
कोण कोण चक्करला आलंय.
साळ सांगली तुझं.
साळी इडं गेली ना, आता वाळ टाकलाय, ती वल्ली त्याच्यामुळं. तर ते की बुधवारी का शुक्रवारी मम्मीने मी भात सोंगला होता, तो आता कागदावर टाकायचा आहे आम्हाला. तर मम्मी ते टाकून देईल. मी मम्मीला गेलो होतो त्या दिवशी जोडी, तेव्हा मम्मी मी काय असेल ते भात सोंगून तिथं पेंड्या बिंड्या बांधल्या होत्या. आता मम्मी आणि दादा जातील, म्हणजे माझ्या बाप्पा जातील तिथं, काय म्हणतात त्याचे दाणे बिणे काढतील आणि उपवून वाळवतील. मग हे भात आणतील. ती तू शाळेत बिळेत काही जातो का नाही, आई म्हणत होती. काय म्हणत होती आई?
हां.
काय म्हणत होती?
कोण मी?
हां.
म्हणजे त्याच्यात थोबाड पाहतो का म्हणजे?
अगं, त्याच्यात थोडं काम राहतं.